शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या संध्याकाळच्या अकरा मार्चच्या झटपट बातम्या. पाकिस्तान बळकावणार भारताचे कांदा ग्राहक देश, तर रमजान महिन्यामध्ये आगतात कांद्याला मागणी, भारतात मात्र निर्यात बंदीच. यंदा क्षेत्र वाढले पण केळीला उठाव नाही, भावही पडल्याने शेतकरी हवालदिल झालाय. रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवरही भाव वाढेना, गेल्या वर्षीच्या तुलनेत निम्म. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आली. कापसाचे बाजारभाव आठ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सोयाबीनचा भाव हमी खरेदीना अंतर्गत शेतकऱ्यांची तट्टा सुरू, तर सात दिवस नोंदणी व तीनच दिवस झाली खरेदी. मक्का संशोधनाला केंद्राचा बूस्टर, संशोधन आणि प्रचारासाठी सरकारकडून पंचवीस कोटीची तरतूद. गॅस सबसिडीमध्ये दुजाभाव, महिलांना रोष, तर ग्रामीण महिलांमध्ये त्रास, तर शासनाने लक्ष द्यावा, ग्रामीण भागात पेटत आहे चुली. आंबा नगरच्या बाजारामध्ये पण किती महाग, तर आंबा आला थेट कोकणातून. कोकणातून आंबा दाखल वार, अवकाळी पावसाने बागाचे नुकसान. कर्ज घ्या फक्त दहा मिनिटांमध्ये. किसान क्रेडिट कार्ड देशातील दोन जिल्ह्यांमध्ये प्रवेश, बीडचा समावेश, शेतकऱ्यांना मिळणार आधार. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळाला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. दूध उत्पादन वाढीसाठी पशुसंवर्धन विभागाची पंचस्तुती, तर गुणात्मक पशुधनाची पिढी निर्माण करण्याचं धोरण राबविणार. भाजीपाला अवक्यामध्ये घट झाली, दरामध्ये सुधारणा, तर पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाढत्या उन्हाळ्यामुळे कालिंगड खरबुजाची मागणी वाढली. सकाळी बोचरी थंडी तर दुपारी बसतात उन्हाचे तीव्र चटके. बदलत्या वातावरणामुळे सर्दी खोकल्याचा वाढला त्रास. कष्टकरी शेतकऱ्यांच्या हितासाठी आता काँग्रेसचा विचाराचं सरकार आणा, सचिन पायलट यांची माहिती. मुद्दतीस पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजाचा भुर्दंड, शेतकऱ्यांमध्ये संताप, सहकार विभागाने निर्णय मागे घ्यावा अन्यथा आंदोलनाचा केला इशारा. आज गवार झालाय पंधराशे ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर अनेक बाजार समितीमध्ये गवाराला मिळतोय पंधराशे रुपयापासून तर दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव. सोन्याच्या दरामध्ये वाढ होती पण कापूस ढेप महागली. बाजारपेठेमध्ये धान्य किराणा मालाचे भाव स्थिर, तेलाच्या किमतीमध्ये आता तेजी. हळदीचं झालं सोनं, सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर, तर सातत्यानं वाढतायत बाजारभाव. हळद उत्पादक शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळाला, हळदीला मिळतोय सोन्यासारखा भाव.
शेतकरी बसले रेल्वे रुळावर तर देशभरामध्ये आंदोलने, अनेक ठिकाणी रेल्वे सेवा विस्कळीत झाली, प्रवासी लटकले. दोन महिन्यामध्ये बारा हजार आठशे स सत्तावीस घरकुलांना मंजुरी मिळाली. तुम्ही अर्ज केला का घरकुलासाठी? एक लाख वीस हजार बांधकामाच्या टप्प्यानुसार मिळतं अनुदान.